जय शिवराय, जय शंभूराजे. गुरुजींबद्दल बोलण्याची लायकी नसताना तुमची, तो मुंबऱ्याचा बदक पॅक पॅक करणारा जितेंद्र आव्हाड, ह्याची लायकी आहे का? तो बोलतो गुरुजींबद्दल की त्यांच्या मेंदूमध्ये पाणी झालं आहे. अरे ह्याच्या जिभेमध्ये पाणी झालेलं आहे जितेंद्र आव्हाडच्या, जितुद्दीन आव्हाड बदक हा मुंबऱ्याचा, ज्याची लायकी नाही आहे, तो कोणामुळं बोलतोय हो? ही जी मीडिया आहे ना मीडिया, ह्यांना एकतर काय माहिती नाही आहे गुरुजी कोण आहेत, खऱ्या अर्थाने माहिती नाही आहे, गुरुजींचं कार्य काय आहे ते माहिती नाही आहे. आज तरुणांना, लाखो तरुणांना निर्व्यसनी केलेलं आहे. उदाहरण मी स्वतः आहे की मी आज ठामपणे म्हणू शकतो की निर्व्यसनी आहे. माझ्या घरातले पण सांगू शकतात की माझा मुलगा निर्व्यसनी आहे. आमच्यासारखी मुलं, आमच्यासारख्या तरुणांना गुरुजींनी घडवलं आहे. त्यांच्यामुळं आज आम्ही एका समाजात विशिष्ट स्तरावरती मानसन्मानामध्ये जगतो. आणि ही मीडिया गुरुजींचे व्याख्यान मोडून तोडून तुमच्यापर्यंत पोचवते, ह्या समाजापर्यंत पोचवते आणि तो समाज मग गुरुजींना वाटेल ते बोलू लागतो. गुरुजींबद्दल काय माहिती नसताना आंब्याबद्दल आज बहुतेक कुत्रे भुंकत असतात आंब्यावरून, आंबा आंबा भिडेंची तर आंबा हे मुलं, हा अरे त्यांचे मित्र होते गुरुजींचे मोहनराव शिवाजीराव मोहिते, त्यांनी त्यांना किस्सा सांगितला एक, त्यांच्या बरेच दिवसांनी भेटले आणि त्यावेळी त्यांचा विषय झाला, त्यावेळी त्यांनी त्या विषयामध्ये त्यांना सांगितलं 108 आंब्याच्या जाती आहेत, मग त्याच्यामध्ये एक आंब्याचं वाटा असं भेटलं आणि ते रोपटं, मग त्या ज्या दाम्पत्यांना मुलं होत नाही मग ते आंबं, ते असं त्यांच्या त्यांच्यात तो चर्चा झाली आणि ती चर्चा झाली त्याच्या एक उदाहरण म्हणून त्यांनी 3 तासाच्या भाषणामध्ये त्यांनी ते एक उदाहरण म्हणून त्यांनी तिथं हे केलं आणि ते मीडियानी काटछाट करून मागचं पुढचं काढून तेवढं फक्त लोकांपर्यंत आणलं. अहो आपली मराठी भाषा आहे, ही मराठी भाषा आहे ना वळवू तशी वळते, एवढं तर माहिती आहे ना तुम्हाला. आणि ते गुरुजींच्या तोंडातून कसं निघालं हे अशाच प्रकारे ते दाखवलं गेलं आणि त्याच्यावर चर्चा केली. महिला हा विषय, महिलांवरती गुरुजी बोलतात, गुरुजी महिलांचा अपमान करतात. ही भारत माता आहे, भारत मातेचं स्वरूप बघतो आम्ही प्रत्येक स्त्रीमध्ये आणि आमची भारत माता विधवा नाही आहे म्हणून कपाळाला टिकली लावू नये मग तुझ्याशी बोलतो. अहो प्रत्येक स्त्रीचा, तिचाच नाही तर ह्या भारत मातेमध्ये ज्या ज्या स्त्रिया आहेत ना त्या त्या स्त्रियांचा हा तो अभिमान आहे, तो गौरव केलेला आहे गुरुजींनी. आणि तुम्ही काय म्हणता हो गुरुजीं, तिला जर समजलं असतं ना, एक संत तुकाराम महाराजांचा वाक्य शब्द आहेत अभंगामध्ये, लोखंड रुसले परिसाशी सोने होण्यास मुकले.
जर तिला त्या गोष्टी समजल्या असत्या, ती गुरुजींवरती रुसली नसती, तिचं आज आयुष्याचं सोनं झालं असतं. जसं आज आमच्या असंख्य धारकऱ्यांच्या, हिंदू शिवभक्तांच्या आणि त्यांच्या माता भगिनींच्या जसं आयुष्याचं सोनं झालं ना, तसं त्या ताईचं सोनं झालं असतं. पण तिला अक्कल नव्हती. मॉडर्न जगामध्ये मॉडर्न बुद्धी झाल्यामुळे मेंदू भ्रष्ट झालेले आहेत. वटपौर्णिमेवरून गुरुजी म्हटले, आता ते ताजं वाद तुम्ही जे म्हणताय, अहो ते पण पूर्ण दाखवायची हिंमत आहे का ह्या मीडियामध्ये? हिंमत असेल ना मीडियावाल्यांनो तुमच्यामध्ये, पूर्ण व्हिडिओ दाखवत जा, सगळे काटछाट करून दाखवू नका. जे जे विधानं केले तेवढे फक्त विधानच तुम्ही दाखवलेत, पूर्ण भाषण गुरुजींचं बोलणं तुम्ही दाखवलेलं नाहीये, सगळं कट केलेलं आहे तुम्ही. फक्त तेवढंच कसं हायलाईट होईल आणि लोकांपर्यंत द्वेष निर्माण कसा होईल, गुरुजींबद्दल निगेटिव्ह कसं विचार करतील, हाच तुम्ही प्रयत्न केलेला आहे दरवेळा. जर तुमच्यात खरंच दानत असेल ना, हिंमत असेल ना, तर गुरुजींचं पूर्ण भाषण दाखवत जा लोकांना. आणि काय ते मनोहर भिडे मनोहर भिडे म्हणता, हा मनोहर कुलकर्णी म्हणता, असेल का तुमच्याकडे पुरावा तर द्या आम्हाला, आहे का तुमच्याकडे पुरावे? आणि ही जर दरवेळा जर तुम्ही अशा अफवा पसरवत राहिलात ना आणि गुरुजींचं असं नाव खराब करणार असाल आणि बदनाम करत असाल, तर इथून पुढे आम्हाला सगळे पुरावे लागतील, आम्ही पुराव्यांशीच बोलतो. आणि जर पुरावे देणार नसेल ना तर बाप दाखवू नाही तर श्राद्ध घाल, ही परिस्थिती तुमच्या समोर आम्ही आणून ठेवू. हिंमत असेल तर दाखवा. कुठली हिंमत नाही, कुठले पुरावे नाहीत, काही नाहीत, काही तोंडात येईल ते बोलणार. हा, आणि सर्वांनी बघा, हे सर्वांनी तुम्ही जी जनता आहे ना जनार्दन, तुम्ही विचार करा हे मीडिया कशा प्रकारे द्वेष काळवते, एक विशिष्ट समाजामध्ये विष काळवते आणि कुठंतरी समाजात जी आहे शांतता, ती शांतता भंग कशी पावेल ह्याचा काम करतायत ही लोक. तर तुम्ही जाणूनपूर्वक जर असं करत असाल ना, आम्ही शांत बसलो म्हणजे शंड नाही आहोत. आमचे गुरुजी ह्या सगळ्या गोष्टीवरती बोलत नाहीत, कारण की कुत्री भुकतायत, भुकू द्या, भुकतील भुकतील, शांत बसतील, म्हणून आमचे गुरुजी बोलत नाहीत. आणि ह्याचा अर्थ असं समजू नका तुम्ही, आम्ही धारकरी, आम्ही शांत बसू, आम्ही सगळे हिंदू समाज शांत बसू. सर्व हिंदू, सकल हिंदू समाजाला, शिवभक्तांना माझी विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही वाचा फोडा. ह्या अन्याय जो आहे ना होत आहे अशा प्रकारे, ह्या सगळ्या गोष्टीला वाचा फोडा. आज तुम्ही एकत्र यायला पाहिजे, सगळ्यांनी ह्या गोष्टीवरती बोललं पाहिजे. आज भक्तिशक्तीला काय गुरुजी म्हटले, आम्हाला तो मार्गदर्शन होतं, गुरुजींनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं की आपली संस्कृती कशी जपली पाहिजे, ना की नट्यांसारखं नटून जायचं आणि तिथं ड्रेस मटेरियलमध्ये जायचं. जी पारंपरिक आपली संस्कृती आहे तिची विकृती होऊ नये, ती संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जशी चालत आले तशीच्या तशीच चालली पाहिजे. होता त्यांचा हा मार्गदर्शन होता, हे सांगायचं होतं गुरुजींना. आणि कुठला ह्याच्यामध्ये स्त्रियांचा अपमान झाला, उद्या तुम्ही नको त्या कपड्यांमध्ये घालून तुम्ही जाल वटपौर्णिमेच्या पूजेला, आणि ते आमच्या हिंदू संस्कृतीसाठी आमच्या वडीलकीच्या धाऱ्यांनी ते गुरुजी सांगत होते. आणि तुम्हाला एवढं दुखण्याचं कारण काय आहे? तुम्हाला हिंदू धर्माशी, हिंदू संस्कृतीशी काय घेणं देणं नाही, पण तुम्ही बोलायचा अधिकार तरी कुठं येतो तुम्हाला? ह्या जितेंद्र आवडला तरी हा बदक आहे ना, बदक. राज ठाकरे म्हणाल तर नागाचा फणा ना, हा बदक आहे बदक. नाग तरी चांगला असतो, बदक नुसता पॅक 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 करत मुंबऱ्यामध्ये बाहेर ये त्या बदकाला म्हणावं. ते हे पुढे इथून पुढं खपवलं जाणार नाही. जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद.